नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर चला, आज मी एवढी आवरून निघालेली आहे बाहेर. तर माझ्यासोबत व्हिडिओला कनेक्ट राहा. मी कुठं चालले आणि कुठं नाही ते तुम्हाला मी माझ्यासोबत सोबत दाखवते. आता मी सध्या जाऊन मानसीला घेऊन येते अगोदर.
मी निघालेली आहे मानसीला आणायला आणि माझी माझी साडी वगैरे बघून मानसीची रिॲक्शन बघू आपण, कारण मी साडी घातली आणि आवरली की तिला वाटतंय मला पण नवीन ड्रेस घालावं मम्मीनं आणि पटकन कुठंतरी घेऊन जावं. तर चला आता माझ्यासोबत सोबत मी तिच्या जाते शाळेमध्ये. तर शाळेत जाते वेळेसच वाटामध्ये एक फ्रेंड थांबलेली आहे, तिला भेटून मग पुढं जायचं आहे. तर बघू शकता, ती माझी फ्रेंड आहे आणि छान मस्त बोलतात त्यांनी.
माझी बेस्ट फ्रेंड आहे त्यांनी. काय जेवण झालं का?
बघा पुढं.
चला, मी पण जाते जेवायला. थोडंच थांबा, मानसीला घेऊन येते.
काय बोलू?
काय बोलू नका, बघा फक्त व्हिडिओ.
नाही नका मला बोलता.
असं का? जाऊ द्या, जा जा, बाय बाय. काय झालं का? असं का पळालीस खाली वान घालून? मम्मी कुठे गेली होती वाटायला? आ? तसं तसं दगड उचलायचं नाही बाळा, चिघान दगड असते ते. आपल्याला ना जेवायला जायचंय, माहितीये का तुला? यायचंय का माझ्यासोबत? आ? चला, निघायचंय.
आज कुठं जायचंय आपल्याला?
मानसी, कुठे जायचंय का?
मानसीलाच विचारा, मानसी नाराज आहे.
चेहरा दाखव की मानसी एकदा.
तू मेकअप आधी केलीस, तिच्या त्याच्यानं रुसले ते.
असं आहे का? बाई, मला पाडशील पायात अडकून, दुसरं काही नाही. तुम्ही लय छान कपडे घातला.
हो.
ब्ल्यू कलरचं शर्ट, व्हाईट कलरचे पॅन्ट, कॉम्बिनेशन छान केलंय. चला, पायऱ्याने ब्लॉग बनवत बनवत चला आपण पुढं. मानसीचं रडणं सुरूच आहे आणखी. मानसी, एकदा इकडे बघा प्लीज.
वरची आवाज वाटतंय.
चला चला, जा. आता कसे चमचम चमचम चमकालेत बघा. हो, काळ्या कलरचा पांढराच कलर करायला तर सूर्यदेवता तर. हा, <laughs> पांढरे फॅक दिसायला आपण, काळे थोडे पण दिसणार झाला सूर्यदेवतेमध्ये.
हो. गोरे पडला वाटतं जरा.
<laughs> गोरे गोरे दिसायला. ही बघा, ही रडकी पोरगी इथं रडायले. चल बरं, घेते तुला पण घेते व्हिडिओ मध्ये. चल, रडू नको, मी फ्रेंडला सांगते.
तुला फ्रेंडला मारलंय का?
बरं, मी मॅडमला सांगते. हा, मानसीला फ्रेंडला मारू देऊ नका म्हणते, हो ना? हा, चल मग, शांत बसतीस ना आता? एकदम शांत बस आता, चल.
कुठंच सांगाय नाही तुला.
हा हा, तिथून डब्बा बास्केट टाकून देऊन आले. दमाना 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 दमा.
हम्म.
इथंच केला असं.
हो, इथंच केलं.
मग काकू, कसं वाटायले ब्लाऊज?
एकदम छान.
एकदम छान. काकू लयच भारी दिसायला आज, गुलाबी गुलाबी
नाही, खरंच दिसायला.
गुलाबी गुलाबी.
नाही, खरंच छान दिसायला.
हा, तुमचं जेवण सुरू आहे वाटतं. चला, आम्हाला थोडं झालं उशीर आता. हा, गुलाबी गुलाबी.
काय सगळ्या बसल्या तसंच राहिले.
मीच राहिले ते, माणसासाठी थांबले होते मी. राऊत काकू तिकडच आहेत वाटलं. या ना काकू, या. उद्या उद्या युट्यूब.
हा, या ना काकू, या.
काकूला काकूला तयार करून दिलं बघा लगेच.
काकूच राहिलो ना.
माझं राहिलं ना.
दिलं नाही का मग?
मला नाही, मी कोणचं मी दुसरं शिवलं, दुसरंच घातलं, काय सांगू आता.
अरे देवा.
हा,
जाऊ दे आता, डबल चाळीस मी तयार करून देते तुम्हाला मग.
हो, आज करून दे.
हा
भेटत नाही त्यांच्यापासून.
उद्या दे.
हा हो, बसायला वाटतं.
बसा आई, बसा या.
मग काकू, चारधाम यात्रा पूर्ण केली, कसं वाटायला आता?
छान झालं. हा, मस्त वाटायला.
लगेच जेवण बी आहे इथंच बघा.
हो, हा, छान
हा, मस्त मस्त. एकदा तरी आयुष्यात चारधाम यात्रा पूर्ण करा, है ना?
झाली.
पूर्ण पूर्ण झाली आता.
पूर्ण झाली.
हो ना, मस्त. तुमचा ग्रुप पूर्ण सोबतच सगळीकडे आहे ना?
हा, हॅलो.
हा, सगळा ग्रुपच सोबत आहे आमचा,
जिकडं जाईल तिकडं.
हा,
हा,
त्याच्यामुळे तर छान झालं ते.
चला, मी घेते जेवायला आता.
कोक्यात नाही ना, आपण काल संदीपच्या त्याच्या पॅक करून.
मानसी आणि मानसीचे पप्पा कुठे आहे? इकडे आहेत वाटतं. कुठं बसला हो? मानसी, तुला घेऊ दुसरं ताट? ये, मी देते इथलचं. तेव्हा इथं घेऊ आपण. तेव्हा इथून ये, ये इथून.
पप्पा आले का?
ठेव का? इथं आहेत मानसीचे पप्पा.
तेव्हा तीच आहे का, एकटीच आली मग?
नाही नाही, आहेत मानसीचे पप्पा. मानसी, हा घेते ना.
माणसाला बी घेता आठ वेगळे. तुमची झाली जेवण?
मानसी, हे पकड की बाळा
नाही, आम्ही जेवतो नंतर, तुम्ही जेवा.
इथं. हे पकड तुला ताट, असं वाढून घे त्यांच्याकडून.
हा, हे थांब, असं धर.
हा, काकू सोबत सोबत चला पुढं.
असं असं आई हे मागे असं धर, दोन्ही हातात धर. चल, मी देते वाढून तुला. काय खायचं तू? कोशिंबीर खाते का?
थोडं थोडंसंच द्या. नाही, कोशिंबीर नाही खात ती.
नाही का?
हा,
पण तू
मी घेते, घ्या ताटामध्ये. चला की तोपर्यंत.
तुला काय देऊ मग?
तिला भाजी पोळी.
वरण खाते का?
वरण नाही, भाजीच खाते. भाजीच द्या.
थोडं घेते ना वरण.
खा बरं, मी घेते ती वरणाची वाटी, मला द्या.
नको का? बरं,
टाका, काही नाही.
थोडीच आहे भाजी. घे ना तिच्या सोबत.
लड्डू खायचा? हा, लड्डू इथं आहे. ते नाही, हे इथं समोर आहेत लड्डू, या.
नाही, इकडे.
चला समोर. काकू, थोडं थोडंच घ्या तिला.
बरं बरं. हा, घेते ना, देते घे.
वाट्या लावल्या का रे?
हे घे. देऊ लागले ना तुला.
तिथं बसा खाली, मी आलेच तोपर्यंत.
बस इथं, बस खाय.
वरण नाही, ते तिथंच घेते मी तिथलं. थोडीशी द्या ना आणखी भाजी. हा, बस.
आईन का तू?
इथंच टाका साईडला. हा घेतलं, चला इथंच बसतो आता मी मानसी.
हो, दोघील बसताय.
हा, तुम्हाला केव्हा जेवण करायचं काकू? हो ना, पाणी तिकडंच आहे वाटतं.
लागली तर घे ना.
हो हो, देते. अहो बसा खाली, या या इथं खाली बसा. पाणी घेऊन बसू का? बरं आणते, थांबा. काय मानसी? मी चारू?
आता बोलत नाही.
हां आ कर.
आता नाही बोलत.
काय पाहिजे तुला आणखीन?
मला बोलून काय नाही.
मानसी
मानसीची सर आली.
कुठे आहे? मानसी बघ.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. मॅडम येते आता.